नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेला आहे. राज्यातील 440 API होणार PI. तब्बल 1.5 ते 2 वर्षापासून प्रमोशनसाठी वेटिंगवर असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांना पोलीस महासंचालकांनी जारी केलेल्या अधिसूचनेमुळे दिलासा मिळाला आहे. राज्यातील 440 API लवकरच PI होणार असून 25 एप्रिलपर्यंत माहिती सादर करण्याच्या सूचना पोलीस महासंचालक कार्यालयाने दिल्या आहेत. लवकरच अधिकाऱ्यांना पदोन्नती देण्याची प्रक्रिया पूर्ण होईल, कारण तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. 440 सहाय्यक पोलीस निरीक्षकांची प्रमोशन प्रक्रिया लवकर आटोपल्यास रिक्त पदांचा आकडा 50% येणार आहे. दरम्यान पोलीस महासंचालक कार्यालयाने API संवर्गातील 440 अधिकाऱ्यांना पदोन्नती देण्यासंबंधी हालचाली सुरू केल्या आहेत. त्यातूनच 440 सहाय्यक पोलीस निरीक्षकांची यादी जारी करण्यात आली. ही यादी निशस्त्र पोलीस निरीक्षक पदावर पदोन्नतीसाठीच्या 2022-23च्या निवड पदोन्नती सूचीत समावेश होण्याची शक्यता असलेल्या निशस्त्र सहाय्यक पोलीस निरीक्षकांची आहे. लवकरच ही प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे. navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.